तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 38 साईजचं डबल कटोरीचं हे कटिंग दाखवणार आहे. तर मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सिंगल कटोरी आणि डबल कटोरी म्हणजे सिंगल कटोरीवरून डबल कटोरी कशी वाढवायची तर ते दाखवणार आहे. तर तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला यामध्ये मी जे काही छोट्या छोट्या टिप्स देखील सांगितलेले आहेत आणि जे अगदी सविस्तरपणे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे कटिंग दाखवलेलं आहे तर ते तुम्हाला समजणार नाही, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी इथे अशा पद्धतीने आपण एखादा पेपर तुम्ही कुठल्याही कलरचा घ्या तर तो डबल फोल्ड करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची तयार उंची ही 14.5 इंच आहे. त्यामध्ये 1 इंच ॲड करून 15 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं होतं आणि 38चा चौथा भाग म्हणजे 9.5 इंच आणि प्लस त्यामध्ये मी 1.5 इंच ॲड केलेला आहे. तुमचं जे काही माप असेल त्याचा चौथा भाग करून तुम्ही 1.5 किंवा 2 इंच मार्जिन घेऊ शकतात. मी परफेक्ट मार्जिन घेऊन अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे कागद. इथे शोल्डर मी घेतलेला आहे 5.5 इंच, खाली पण एक मार्किंग मी करून घेतली आहे 5.5 इंचावर आणि मुंडा खोलीचं माप हे मी घेतलेलं आहे 6 इंच. तर अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं मुंड्याचं जी मार्किंग तुम्ही करतात तर ती रेषा सरळ येते. तर हे बघा, आता हे मी अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. जर तुमचा गळा डीप असेल तर तुम्ही शोल्डर जे तुमचं मुंडाखोली तुम्ही जेवढी घेतात त्यापेक्षा पाव इंच जास्त घ्यायची आहे. आता इथे मी एक रेषा आखून घेते. मी इथे परफेक्ट माप घेतलेलं आहे, म्हणजे छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच मी घेतलेला आहे, त्यामुळे मला वेगळी मार्किंग करायची गरज नाही. फक्त छातीचा चौथा भाग जिथं आहे तर तिथे एक मार्किंग मी करून घेणार आहे 9.5 इंचावर. तर इथे बघा, आता मी ते 9.5 इंचावरची मार्किंग इथे करून घेणार आहे आणि त्यानंतर खाली कमरेचं हे माप आहे 34 इंच, 34चा चौथा भाग प्लस त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं असतं आपल्याला मागच्या टक्सला आणि जेवढी तुम्ही वरच्या बाजूला शिलाई मार्जिन घेतलेली आहे तेवढीच तुम्ही खालच्या बाजूला घ्यायची असते. तर हे बघा, अशा पद्धतीने ही आपण फिटिंगची आपली शिलाई असते तर ती मी इथे रेषा आखून घेतली आहे. मागच्या मुंड्याला आकार देताना आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचं असतं आणि पुढच्या मुंड्यासाठी 1 इंचावर आपण मार्किंग करायचं असतं. तर आता मुंड्याला आकार देताना हे जे काही तुमचं अंतर असेल त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा असतो.
आणि त्यानंतर मग आपण हे बघा अशा पद्धतीने सेंटर काढायचा असतो आणि ह्या सेंटर जो काढला आहे त्याचा पुन्हा एक सेंटर काढून अशा पद्धतीने आपल्याला इथे बघा आकार देऊन घ्यायचा असतो. या पद्धतीने तुम्ही मार्किंग करून आकार दिला तर तुमचा मुंड्याचा आकार अजिबात चुकत नाही. म्हणजे तुम्ही स्लीव्ह जोडताना मुंड्याजवळ फुगा येत नाही किंवा कपडा कमी देखील पडत नाही. आता पुढच्या मुंड्याला आकार देताना आपण इथे बघा मी तुम्हाला दिसत असेल आतल्या बाजूला पाव इंच अंतर घेऊन मग तुम्ही आकार द्यायचा आहे. अगदी परफेक्ट अशी फिनिशिंग येते मग तुम्हाला स्लीव्ह जोडताना. इथे आता मी वरच्या बाजूला गळा रुंदी ही 2.5 इंच घेतलेली आहे. इथे शोल्डर माझं हे बघा व्यवस्थित मी इथे सॉरी शोल्डर नाही गळा रुंदीसाठी मार्किंग करून घेतलेलं आहे. पुढचा गळा हा 6 इंच आहे, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून मी 6.5वर मार्किंग करून घेतलं आहे. आणि खालच्या बाजूला गळ्याची ही रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे 0.75 इंचावर मी इथे मार्किंग करून त्यानंतर अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. तुम्हाला जो आकार आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकतात. आता त्यानंतर योगपट्टीला नेहमी बंद बाजू असते, म्हणजे जी हुक आहे पट्टी असते तर त्या बाजूला 3.5 इंच आपण घ्यायचं असतं आणि फिटिंगच्या साईडला आपल्याला 2.5 इंच घ्यायचं असतं. आता योगपट्टीला आकार देताना काय करायचं, ही जी आपण 2.5 इंच घेतलेलं असतं तर इथे देखील 2.5 इंचावर मार्किंग करून एक सरळ रेषा आपण आधी आखून घ्यायची असते. आता योगपट्टीला मी तुम्हाला आकार कसा द्यायचा तर ते नंतर दाखवते. आधी आपण कटोरीसाठी मार्किंग करायचं असतं. तर टक्स पॉईंट इथे आपला येतो, म्हणजे सिंगल कटोरीसाठी मी हे सांगते. तर टक्स पॉईंट हा आपला इथे येतो, जेवढा तुम्ही मार्किंग करायचं शोल्डरपासून आपल्या छातीचा उभार भागापर्यंत त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं असतं. आणि त्यानंतर इथे फिटिंगची जी आपली शिलाई असते त्याच्या आतल्या बाजूला आपल्याला 3 इंचावर मार्किंग करायचं असतं. शोल्डरपासून खाली गळ्याच्या बाजूला 5 इंचावर मार्किंग करायचं असतं. आणि त्यानंतर ही दोन्ही जी मार्किंग केलेली आहे तर तिथे आपल्याला चौकोन आखायचा असतो. तर तो चौकोन व्यवस्थित यावा म्हणून हे अंतर जेवढं आहे तेवढंच अंतर इथे वरच्या बाजूला जी 5 इंच मार्किंग केलेली आहे तिथे ते घ्यायचं. आणि त्यानंतर मी जशा पद्धतीने इथे चौकोन आखून घेत आहे तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने चौकोन आखायचा आहे. आणि हे जे गळ्याच्या बाजूला मी माप सांगितलं आहे ते तुम्ही 5 किंवा 5.5 इंचावर मार्किंग करू शकतात. आता इथे हे जे आपलं पॉईंट आपल्याला मिळालेलं आहे तर त्यांना तुम्ही नावं देऊ शकतात. आता आपल्याला इथे कटोरीला आकार देण्यासाठी ह्या पॉईंटपासून आपल्याला इथे बरोबर आपल्याला 2 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायची असते. सॉरी 2.25 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे, जेणेकरून आपला कटोरीचा हा जो आकार असतो तो परफेक्ट येतो.
आता अशा पद्धतीने हा पॉईंट घेतल्यानंतर हे बघा, मी ज्या पद्धतीने हे पॉईंट जोडत आहे आणि आकार देत आहे याच पद्धतीने तुम्हीही द्या. अगदी परफेक्ट असा आकार येतो आणि स्टिचिंग करताना देखील खूप छान आपल्या कटोरीला पफ देखील येतो. मग आता बघा, हे जेवढं अंतर आहे तर त्याचा निम्मा भाग आपल्याला करायचा असतो आणि त्यानंतर अशा पद्धतीने योगपट्टीला आकार द्यायचा असतो. तुम्ही डायरेक्ट देखील देऊ शकता, पण जर तुम्ही नवीन शिकत असाल तर मी दाखवलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही द्या. आता इथे संपूर्ण मार्किंग झाल्यानंतर मी हे कट करून घेत आहे. सगळ्यात आधी मागच्या मुंड्याला आकार दिलेला आहे तर ते कट करायचं, नंतर दोन्हीही पार्ट वेगळे करायचे आणि त्यानंतर मग योगपट्टी, कटोरी आणि साईड पीसचा पार्ट आपण कट करून घ्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा जो आकार दिला आहे तो देखील कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपले पार्ट कट करून झालेले आहेत. इथे मी पाठीमागच्या गळ्याला आकार दिलेला नाही, नंतर देणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपली जी मूळ कटोरी आहे तर ती एका दुसऱ्या पेपरवर आहे तशीच आपण आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित ती आखून घ्यायची आहे आपण. आणि ही कटोरी आखताना व्यवस्थित आपल्या आहे तशीच ती आखली जायला पाहिजे, नाहीतर कमी जास्त मग ती होते. आता त्यानंतर आपल्याला हुक आहे पट्टीच्या बाजूला 1.25 इंच आणि नंतर या बाजूला अर्धा इंच आपण वाढवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण हे जे आपली कटोरीचा राऊंड आहे तर तो मापून घ्यायचा आहे आणि त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तुमचा जे माप असेल त्याचा सेंटर काढायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला इथे बघा, दोन्ही बाजूला मी 0.75 इंच अंतर वाढवून घेत आहे. तुम्ही फक्त 0.75 इंचच अंतर वाढवायचं आहे, तर ते कशासाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर हे दोन्हीही बाजूला आपल्याला 1.5-1.5 इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ते अंतर आपण वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं ज्या वेळेला आपण टक्स हा दाबत असतो तर अगदी परफेक्ट असं माप येतं दोन्हीही बाजूला. आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे एका स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायचं आहे. आणि या बाजूला देखील अशा पद्धतीने अर्धा इंच अंतर ठेवून मी जशा पद्धतीने आकार देत आहे अशाच पद्धतीने तुम्ही आकार द्यायचा आहे. सुरुवातीला आकार देताना आपण डॉट डॉट लाईन आखलेली असते, त्यानंतर अशा पद्धतीने एक त्यावर डार्क लाईन आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग आपण आपला हा जो टक्स आपण दाबत असतो तर त्याची उंची ही 3 इंच असते, तर खालच्या बाजूला 1.5 आणि वरच्या बाजूला 1.5 अशा पद्धतीने 3 इंचाचा तो टक्स असतो. तर त्या पद्धतीने मी इथे आखून घेणार आहे आणि त्यानंतर ते पॉईंट जोडून घेणार आहे. आणि मग त्यानंतर हे जे 1.5 इंचाचं आपलं खालचा हा पॉईंट आहे तर अशा पद्धतीने दोन्हीही बाजूला स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायचे आहेत.
अगदी परफेक्ट असं हे आपलं माप येतं मग. आणि त्यानंतर बघा मग अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग झाल्यानंतर हा जो आपला कटोरी मूळ कटोरीचा राऊंड आहे तर तो मापून घ्यायचा आहे. तर तो जेवढा असेल त्याचे 3 भाग करायचे आहे आणि त्यातला एक भाग खालच्या बाजूला आणि 2 भाग वर येतील अशा पद्धतीने आपल्याला हे मापायचं असतं. तर त्यातला एक भाग आपण घ्यायचा आहे. इथे हे 9 इंच आहे तर 9चा 3 भाग आपण करायचे आहे. 3 त्रिक 9 म्हणजे 3 इंचाचा एक भाग तयार होईल. तर इथे बघा ह्या बाजूला 3 इंचावर मी एक मार्किंग करून घेणार आहे आणि त्यानंतर या बाजूला 3 इंच म्हणजे तुम्ही त्या बाजूला जेवढं तुमचं माप असेल त्याच्या 1 इंच कमी म्हणजे 2 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे. आणि त्यानंतर मग हा जो आपला टक्सचा हा पॉईंट आहे तर त्याला अशा पद्धतीने हे दोन्हीही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं डबल कटोरीचा हा आकार तयार होईल. तर आता इथे बघा जर तुमचं साधं ब्लाऊज पीस असेल तर तुम्हाला हे अशाच पद्धतीने तुम्ही हे जोडायचं आहे किंवा अस्तरचं असेल तरी देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. आणि कटोरीचा हा जो दुसरा पार्ट असतो म्हणजे 2 पार्ट आपले हे डबल कटोरीचे होतात, तर ते कशा पद्धतीने कट करायचं आहे ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आता हे आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने कट झालेलं आहे. आता ज्या वेळेला तुम्ही टक्स दाबत असतात म्हणजे स्टिचिंग करताना तर आपला बघा इथे खालच्या बाजूला टक्सचं हे जे आहे तर ते 1.5-1.5 इंचांचा तो आपला टक्स असतो आणि अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट आपण जोडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता तिथे दोन्ही पार्ट बरोबर आलेले आहेत आणि हा टक्स अशा पद्धतीने आपण जोडायचा आहे. सॉरी, तुम्हाला थोडं मी साईडला हात माझा गेल्यामुळे दिसत नसेल. हे बघा असा आपला टक्स हा जोडला जातो आणि त्यानंतर हे जे आपली लाईन आपण आखलेली असते तर ते आपल्याला फोल्ड करून घ्यायचे असते. कॅमेरा हलल्यामुळे तुम्हाला ते दिसत नसेल. आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला आपण हे फोल्ड करत असतो तर इथे अगदी पाव इंच अंतर सोडून आपल्याला दोन्ही बाजूला हे दाबून घ्यायचं असतं. हे बघा हे जे आपण खालच्या बाजूला 0.75 इंच अंतर जास्त घेतलेलं होतं तर ते याचसाठी आपण घेतलेलं होतं, जेणेकरून आपली कटोरी कमी पडत नाही स्टिच करताना. आता हे दोन पार्टमध्ये जे असतं डबल कटोरीचं दोन पार्ट, तर ते कशा पद्धतीने ते कट करायचं ते मी तुम्हाला सांगितलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला डबल कटोरीचं हे मार्किंग दाखवलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील असेच नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.